याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना तुमचे जे क्रिटिकलचे सब्जेक्ट होते ते अटेम्प्ट करण्यासाठी आत्ताच्या नोव्हेंबरच्या एक्झाममध्ये विद्यापीठाने चान्स दिलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून कॅरीऑनची मागणी केली जात होती. याबद्दल विद्यार्थ्यांनी दोन वेळा आंदोलनही केलं होतं. अखेर विद्यापीठाने या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. आपल्याबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर प्रभाकर देसाई सर आहेत. सर, या संदर्भात आपण काय निर्णय घेतलेला आहे आणि याचा फायदा साधारण किती विद्यार्थ्यांना होणार आहे?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विद्यार्थ्यांची मागणी होती. त्याचबरोबर 2023-24मध्ये यापूर्वी विद्यापीठानं सर्व विद्याशाखांच्या अभ्यासक्रमांसाठी आणि 24-25मध्ये महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार फक्त अभियांत्रिकीसाठी विशेष प्रवेश ज्याला आपण म्हणतो अशी संधी देण्यात होती. विद्यापीठानं त्या दोन्ही वेळेला असं स्पष्ट केलेलं होतं की हा सरसकट कॅरीऑन नाही, याला वेगवेगळ्या अटींचं कोंदण होतं. यावर्षीसुद्धा विद्यापीठानं त्याच दोन ज्या संधी दिलेल्या होत्या वेगवेगळ्या बॅचेससाठी तशाच प्रकारची ही संधी असणार आहे. साधारणतः 30 ते 40 हजार विद्यार्थी या सगळ्यांमधून प्रभावित होतील आणि त्याचा फायदा होईल त्या सगळ्या विद्यार्थ्यांना. हे कॅरीऑन नाही असं म्हणताना विद्यापीठानं यांना ज्यांना पहिल्या वर्षामध्ये क्रिटिकल आहे, बॅकलॉग आहे, त्याच्यामुळं दुसऱ्या वर्षातून तिसऱ्या वर्षात जाता येत नाही किंवा दुसऱ्या वर्षात बॅकलॉग असल्यामुळं तिसऱ्या वर्षातून चौथ्या वर्षात जाता येत नाही किंवा तिसऱ्या वर्षात बॅकलॉग असल्यामुळं <clears throat> चौथ्या वर्षातून पाचव्या वर्षात जाता येत नाही. अशा 3, 4 किंवा 5 वर्ष अभ्यासक्रम असणाऱ्या किंवा कालखंडाचा अभ्यासक्रम असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे. किंवा पण ही अगदी याला नियम आणि अटींचं कोंदण आहे असं मी मगाशी म्हणालो. त्याचं कारण असं की येणारी जी हिवाळी परीक्षा आहे ऑक्टोबर नोव्हेंबरची, त्याच्यात त्यांना क्रिटिकल विषय म्हणजे पहिल्या वर्षात तिसऱ्या वर्षात जाण्यासाठी पहिल्या वर्षातले जे क्रिटिकल विषय, चौथ्या वर्षात जाण्याने दुसऱ्या वर्षातले आणि पाचव्या वर्षात जाणाऱ्यांसाठी तिसऱ्या वर्षातले जे अनुशेष आहेत ते त्यांना अनिवार्यपणे हिवाळी सत्राच्या या येणाऱ्या परीक्षेत पास व्हावे लागतील. त्याच्यात जर ते पुन्हा पास झाले नाहीत, नापास झाले तर त्यांना त्यांचं वर्ष वाया जाईल. या अटीवरच विद्यापीठानं आत्ता तात्पुरता प्रवेश महाविद्यालयांनी त्यांना द्यावा अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे.
या बाबतीतलं आणखी सविस्तर परिपत्रक परीक्षा मंडळाकडून याबाबतच्या कार्यवाहीबाबतचं जाहीर होईलच, पण आत्ता या परिपत्रकाद्वारे विद्यापीठानं मागच्या दोन वेळेला दोन्ही वर्षी ज्या पद्धतीची संधी दिली होती ती फक्त यावेळी सर्व विद्याशाखांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी पहिल्यातून तिसऱ्यात, दुसऱ्यातून चौथ्यात आणि तिसऱ्यातून पाचव्यात जाण्यासाठी तात्पुरता प्रवेश, विशेष प्रवेशाची संधी. अट मात्र येणाऱ्या हिवाळी परीक्षेत त्यांना अनुशेष पूर्ण करावे लागतील, ते केले नाहीत तर ते जाणार नाहीत. आणि आणखी एक दुसरी त्याची अट अशी आहे की ज्या वर्षात त्यांना तात्पुरता प्रवेश मिळतोय आणि जर ऑक्टोबरमध्ये ते पास झाले आणि त्यांचा प्रवेश निश्चित झाला तर ज्या वर्षात ते प्रवेशित झालेले आहेत त्याच्या दोन्ही परीक्षा म्हणजे रेग्युलर हिवाळी परीक्षा आणि उन्हाळी परीक्षा ह्या त्यांना उन्हाळी परीक्षेबरोबरच दोन्ही सत्रांच्या परीक्षा त्यांना देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे.
सर, आत्ता जसं तुम्ही म्हणालात फक्त इंजिनिअरिंगसाठीच नाही तर सर्व अभ्यासक्रमांसाठी ही विशेष संधी आहे, म्हणजे लॉ असेल किंवा इतर सगळ्या अभ्यासक्रमासाठी ही संधी असेल. साधारण किती विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतील आणि आता या संदर्भात महाविद्यालयांना काही सूचना द्याव्या लागणार आहेत का आणि आपण त्या कधी देणार आहोत?
आत्ता आज या विद्यार्थ्यांना परिपत्रक देण्यापूर्वी विद्यापीठाच्या वेबसाईटवर अकॅडमिक सेक्शनकडून हे जे सर्क्युलर आहे ते जाहीर केलेलं आहे आणि ते सर्व महाविद्यालयांपर्यंत ते आता पोहोचेल. इन्सेम किंवा या सगळ्या बाबतीतले परफॉर्मन्स जे आहेत त्याच्यातले बारकावे हे परीक्षा विभागाच्या सर्क्युलरमधून सर्व महाविद्यालयांना निर्गमित करण्यात येतील आणि त्यामुळं मला असं वाटतं की हे सर्क्युलर अकॅडमिक सेक्शनचं आणि परीक्षा विभागाचं या संदर्भातलं डिटेलिंग असणारं सर्क्युलर या दोन्हींमधून महाविद्यालयांना त्या त्यावेळच्या सूचना मिळतील. महाविद्यालयांनी या बाबतीत तात्पुरता प्रवेश देणं, तात्पुरता प्रवेश देऊन त्यांचे या वर्षातले जरी तो विद्यार्थी पास नापास होणार आहे याच्याबद्दलची आपल्याला आत्ता माहिती नाही, पण या संदर्भातले इन्सेमच्या बाबतीतले जेवढे सगळे परफॉर्मन्स आहेत, प्रात्यक्षिके असतील किंवा अंतर्गत परीक्षा असतील, ह्या या विद्यार्थ्यांच्या संवर्धित करायच्या, त्या घ्यायच्या आहेत. त्या घेतल्यानंतर मग जर त्यांना ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमधल्या परीक्षेत ते पास झाले तर त्या सगळ्या कायम करण्यात येतील आणि मग ज्या विद्यार्थ्यांचं इन्सेम चुकेल त्या बाबतीत सुद्धा परीक्षा मंडळ स्वतंत्र परिपत्रकाद्वारे येईल की मागच्या वर्षी आपण काय केलेलं होतं, एकत्र महाविद्यालयीन स्तरावर त्यांची इन्सेम घेण्यासाठी आपण सांगितलेलं होतं. आता इन्सेमचं जे वेळापत्रक आहे ते अगोदरच जाहीर झालेलं आहे. काही महाविद्यालयांमध्ये ज्यांनी तात्पुरते प्रवेश दिलेले असतील त्यांचे इन्सेम वेळेवर होईल, ज्यांचा अजून प्रक्रिया राहिली असेल त्यांना एक स्वतंत्र संधी देण्यात येईल. पण या वर्षीच्या त्यांच्या अंतर्गत परीक्षांच्या याच्या बाबतीतले सगळे त्यांचे कायम राहतील अशा प्रकारच्या सूचना या महाविद्यालयांना देण्यात येतील.
धन्यवाद सर, तुम्ही परीक्षेच्या संदर्भातली ही सर्व माहिती सांगितली. पुणे नाशिक आणि अहिल्यानगर या तीनही जिल्ह्यांमधील हजारो विद्यार्थ्यांना या विशेष संधीचा लाभ होणार आहे. परंतु ही विशेष संधी आहे हे विद्यार्थ्यांनी विसरायला नको. यापुढे त्यांना संधी मिळणार नाही. त्यानंतर त्यांचं वर्ष वाया जाऊ शकतो. त्यामुळे त्यांनी चांगला अभ्यास करून या संधीचा लाभ घ्यावा आणि आपली डिग्री पूर्ण करावी, अशा शुभेच्छा आपण त्यांना देऊयात. सर, आपण EduVartaशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.